नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये, गावाकडची आठवण. तर मित्रांनो, पाऊस पडून गेला आहे आणि सकाळचे 8 वाजलेत. आमचा सर्वांचा नाश्ता कंप्लीट करून आम्ही घराबाहेर पडलोय सुंदर असा निसर्ग अनुभवायला. तर चला, तुम्हालाही दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून.
पाऊस पडला आहे इथे आणि आम्ही मस्त बाहेर फिरायला आलो आहे. आणि घरामध्ये मोराचा आवाज येत होता, तर आज पाऊस पडून गेला त्यामुळे सगळे मोर खाली उतरलेत. ते बघण्यासाठी आम्ही सगळे इकडे आलो. बघूया आता मोर भेटतोय का पाहायला. मोर मोर ओरडतो बघ.
मित्रांनो, तुम्ही शहरात कितीही मोठ्या घरात राहत असाल, परंतु गावाकडे राहण्याची मजाच काही वेगळी आहे, नाही का?
रस्ता बघा तुम्ही. जवळच एक इथून वाहतोय ओढा.
दगडातून वाहणाऱ्या पाण्याने, त्याच्या आवाजाने लक्ष वेधून घेतलं आणि त्या आवाजात इतकं गुंग झालो की पुढे रस्ताच विसरलो.
हा, ये इकडं, ये ये इथनं ये. अरे गेला कुठं? हा, मला रस्ता भेटत नाही रे.
आता.
पुढे येऊन कसाबसा त्या चिखलातनं बाहेर पडलो आणि जीवात जीव आला. सॉरी, पण व्हिडिओ बनवता आला नाही, कारण उडी खूप लांब मारायची होती. मग आम्ही पुढे चालत येऊन एका ब्रिजवर आलो. ब्रिज तसा जुना होता, पण पाहून खूप मस्त वाटत होता. ओढ्यातलं पाणी पायाला लागताच आठवण आली ती म्हणजे खेकड्यांची. मग काय, 4-5 दगडं उचलून बघितले मिळतायत का, पण आम्हाला जायचं तर वेगळ्याच ठिकाणी, त्यामुळे आम्ही जास्त उशीर केला नाही. थोडं पाण्यात पाय बुडवले आणि मग निघालो पुढच्या प्रवासाला. पुढे येताच एक आणखीन लोखंड जुना पूल दिसला आणि मित्रांच्या मागणीनुसार या पुलावरती एक ग्रुप व्हिडिओ केला. तो कसा झाला तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही ब्रिज फिरून झाल्यानंतर, ओढा फिरून झाल्यानंतर आम्ही थेट गावच्या मंदिराजवळ आलो. मंदिर लवकरच तुम्हाला दाखवेन, पण तात्पुरता आत्तापर्यंत पाहिलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कळवा. जंगलातून फेरफटका मारल्यानंतर आम्ही थेट गावच्या मंदिराजवळ आलो, पण अजून आम्हाला मोर दिसला नव्हता. मग काय, मंदिराच्या बाजूला झाडं बघत, खूप मोठी झाडं आहेत, बहुतेक खूप वर्षाची असावीत. बाजूलाच भात लावला होता. मंदिराच्या आवारात येऊन थोडीशी विश्रांती घेतली आणि त्यात पाऊस सुरू झाला. गावातल्या जनाई मातेचं दर्शन घेऊन मनाला खूप प्रसन्न वाटलं. थोड्या वेळ मंदिरात विश्रांती केल्यानंतर पावसाचा आस्वाद घेण्यासाठी मंदिराबाहेर पडलो.
शहरात राहून आपल्याला गाव का आठवतं याचा एक उत्तम उदाहरण म्हणजे तुमच्या समोर असलेलं दृश्य आहे. जनाई मातेचं दर्शन झाल्यानंतर आम्ही ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आमच्या समोर आला. खरंच मित्रांनो, आम्हाला दुरून का होईना पण मोर दिसला. मोर पाहण्याच्या नादात घराबाहेर पडलो आणि निसर्गाच्या प्रेमात कधी पडलो कळालंच नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.